मुधोजी बालक मंदिर फलटण या प्रशालेचा वार्षिक पारितोषिक वितरण व स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी फलटण एज्युकेशन सोसायटीचे मुधोजी बालक फळ मंदिर फलटण या प्रशालेचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत दिनकर पाटील साहेब, सदस्य गव्हर्निंग काउन्सिल हे होते, तर प्रमुख पाहुण्या माननीय सौ वसुधा वैभव नाईक, माजी विद्यार्थिनी, समाजसेविका, आदर्श शिक्षिका, लेखिका, कवयित्री, राहणार पुणे या उपस्थित होत्या. त्याबरोबरच गव्हर्निंग काउन्सिलचे सदस्य माननीय श्री घोरपडे साहेब, श्री शिरीष जोशी साहेब, श्री नाळे साहेब, संस्थेचे प्रशासन अधिकारी माननीय श्री निकम सर, तपासणी अधिकारी श्रीमती रणवारे मॅडम उपस्थित होते. तसेच मुधोजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य माननीय श्री शेडगे सर, इंग्लिश मीडियम माध्यमिक आणि ज्युनियरच्या प्राचार्य माननीय सौ फाळके मॅडम उपस्थित होत्या. संस्थेच्या सर्व बालक व प्राथमिक विभागाचे प्रमुख Shri Shinde sir, Jadhav madam, Kakade madam, Kuchekar madam, Khalate madam, Chaudhari madam, Sawant madam, Sable madam, इंग्रजी माध्यमच्या जिराईत मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात ईशस्तवन आणि स्वागतगीताच्या सादरीकरणाने झाले. सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि अहवाल वाचन मुख्याध्यापिका सौ राजपूत मॅडम यांनी केले. सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. उपशिक्षिका सौ शितोळे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. रंगोत्सव सेलिब्रेशन मुंबई यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षिकांना ट्रॉफी आणि बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. प्रमुख पाहुण्या माननीय सौ वसुधा नाईक यांनी प्रथम सरस्वतीची प्रार्थना म्हणून भाषणाला सुरुवात केली. शाळेचे भरभरून कौतुक केले. त्यांच्या स्वतःच्या कार्याबद्दल सांगितले. शाळेत झालेले बदल त्यांना आवडल्याचे सांगितले. त्यांचे शालेय बालपण त्यांनी थोडक्यात सांगितले. त्या त्यांच्याच शाळेत प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केल्याबद्दल खूप खुश होत्या. त्याबद्दल त्या भरभरून बोलल्या. त्यांच्याबरोबर त्यांची कन्याही आली होती. अध्यक्ष माननीय श्री पाटील साहेबांनी संस्थेच्या विविध शाखांची माहिती दिली. श्रीमंत मालोजीराजे यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल सांगून आपल्या संस्थेत असलेल्या विविध अभ्यासक्रमाच्या शाखेत पाल्यांना शिकवण्याचे आवाहन केले. प्राथमिक विभागातील उपशिक्षिका सौ शिंदे आणि भोसले मॅडम यांनी अतिशय उत्कृष्ट सूत्रसंचालन केले. त्यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. यानंतर प्रशालेतील विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सादर केले. यात गणपतीची गाणी, छत्रपती शिवाजी महाराज, आई, पोषण आहार गीत, जिंदगी की यही रीत है, मेरा जूता है जापानी, धक धक धरती, चांद से प्यारी दादी माँ, दादाजी की छडी हूँ मैं, मोबाईल बुरी बला, आम्ही गड्या डोंगरचे राहणार अशी गीते सादर करण्यात आली. सर्व उपस्थित पालकांनी, मान्यवरांनी, इतर सर्वांनी विद्यार्थ्यांचे मनापासून कौतुक केले. प्रमुख पाहुण्या माननीय सौ वसुधा नाईक यांनी आपली आठवण म्हणून प्रशालेला पितळेची समई भेट दिली.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.